उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार. आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो.
राज्यातील चार बड्या नेत्यांना कारागृहात टाकण्याचा डाव आखण्यात आला होता. त्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, त्यांचे पुत्र आदित्य ठाकरे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते अनिल परब यांच्यासह राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा समावेश होता. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्यामार्फत या चौघांना कारागृहात टाकण्याचा प्रयत्न झाला होता. परंतु अनिल देशमुख यांनी त्या चार प्रतिज्ञापत्रावर सही केली नाही. त्यामुळे हे चौघे नेते वाचले आणि अनिल देशमुख कारागृहात गेले, असं अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे संस्थापक श्याम मानव यांनी बुधवारी माध्यमांशी बोलताना सांगितलं. दरम्यान या आरोपांना अनिल देशमुख यांनी दुजोरा दिलाय. श्याम मानव यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी 100 कोटी रुपये जमा करण्यास मला सांगितलं होतं, असं प्रतिज्ञापत्र अनिल देशमुख यांना दिलं. दुसरं प्रतिज्ञापत्र आदित्य ठाकरे यांच्या संदर्भात होतं. त्यात दिशा सालियान प्रकरणात अडकवण्यासंदर्भात होतं. परंतु अनिल देशमुख यांनी खूप विचार केला. त्यांच्याकडे आलेल्या या चार प्रतिज्ञापत्रांवर सही करण्यास त्यांनी नकार दिला. त्यामुळे त्यांना कारागृहात जावं लागलं. तिसरं प्रतिज्ञापत्र अनिल परब आणि चौथं प्रतिज्ञापत्र अजित पवार यांच्या संदर्भात होतं. राज्याचे तत्कालीन गृहमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अनिल देशमुख यांच्याकडे अंमलबजावणी संचालनालयाच्या कारवाईपासून वाचवण्यासाठी निरोप दिला होता. त्यानुसार त्यांना सांगितलं गेलं की आम्ही तुमच्याकडे चार प्रतिज्ञापत्र पाठवलेत, यावर सही केल्यास तुमची ईडी कारवाईतून सुटका होईल. परंतु त्यांनी सही केली नाही, असं श्याम मानव यांनी म्हटलंय.
दादा पवार यांनी अनिल देशमुखांना बोलावलं, म्हणजे मला बोलावलं, आणि त्यावेळेस पार्थ हजर होते त्यांचा मुलगा, आणि त्यांनी त्यांच्या बंगल्यावरनं देवगिरीवरनं मला आदेश दिला की हे जे गुटकेवाले आहेत त्यांच्याकडनं दर महिन्याला इतके करोड रुपये गोळा करा, या 4 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून दिले तर तुम्हाला ईडी लागू होणार नाही. देशमुखांनी खूप विचार केला, नाही म्हटलं. नाही म्हटल्यावर पुन्हा निरोप आला की तुम्हाला अजितदादांबद्दल बोलणं शक्य नसेल तर ठीक आहे, सोडून द्या, बाकी 3 ॲफिडेव्हिटवर तुम्ही सही करून द्या. अनिल देशमुखांनी खूप विचार केला की सही करणं याचा अर्थ महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांनी सही करणं, याचा अर्थ त्यांच्या पोलीस चौकशी त्या गोष्टी समोर आलेल्या आहे, याचा अर्थ हे तिघही जेलमध्ये जाणार, उद्धव ठाकरे जेलमध्ये जाणार, आदित्य ठाकरे जाणार, अनिल परब जाणार.
आणि त्या माणसानं सही दिली नाही आणि स्वतः 13 महिने जेलमध्ये गेले. म्हणून मी त्यांचं जाहीररित्या अभिनंदन करत असतो आणि कौतुक करत असतो की याला खरा मर्दपणा म्हणतात.
या प्रकरणात अनिल देशमुख यांनी ही भूमिका मांडली आहे. त्यांनी म्हटलं की श्याम मानव यांनी जे सांगितलं ते सत्य आहे. 3 वर्षांपूर्वी देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि अनिल परब तसंच अजित पवार यांच्यावर आरोप करण्यास सांगितलं होतं. त्या संदर्भातील प्रतिज्ञापत्र त्यांनी लिहून एका व्यक्तीमार्फत माझ्याकडे देवेंद्र फडणवीस यांनी पाठवलं होतं. परंतु आपण आयुष्यभर कारागृहात राहू, परंतु कोणावर खोटा आरोप करणार नाही, असं अनिल देशमुख यांनी म्हटलं. Bureau report, Maharashtra news 24.